बाळा, आजचा स्वामी संदेश जो शेवटपर्यंत ऐकेल त्याची सर्वात मोठी इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करतील. होय, हा स्वामी संदेश तुमच्यासमोर आला आहे तर तुम्ही भाग्यवान ठरला आहात. त्यामुळे या स्वामी संदेशाला दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐका आणि त्याचसोबत या स्वामी संदेशाला तुमच्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ता आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपल्या स्वामी भक्त परिवाराचा एक सदस्य आहात. जर तुम्हाला हा स्वामी संदेश आवडला तर नक्की याला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth असे लिहायला विसरू नका. होय, लोकांपासून अडचणी नाहीत तर आपल्या मनात अडचणी आहेत. स्वामी तुम्हाला एकट्यात कधीच सोडणार नाहीत. तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर स्वामी तुम्हाला मार्ग दाखवणार आहेत. तुमचे अश्रू फक्त स्वामींनी पुसले आहेत. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा आणि सेवा करत राहा. स्वामी तुमच्यासाठी सगळं करतील. काही पुण्य असेही करायचे की ज्याचे साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावे. ही गोष्ट आपली कधी नव्हतीच, त्या गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही. सापडलं ते पदरात घ्यायचं आणि ने सुटलं त्याला सोडून द्यायचं. तिथल्या तिथे विषय सोडून द्यायचा. वेळ कोणाची सारखी नसते. रडवणाऱ्याला हसवते आणि हसवणाऱ्याला रडवते. ज्यांनी दुसऱ्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना रडवलं त्यांना नक्कीच एक दिवस रडना रडण्याची संधी मिळणार आहे. त्यासाठी कोणाला रडवण्याचं कारण तुम्ही बनू नका. फुलांची किंमत सुगंधाने आणि माणसाची किंमत माणुसकीने सिद्ध होते. बाकी सुंदरता, पैसा हे फार दूरवर साथ देत नाही. होय, आपल्यासोबत दुसऱ्याचेही चांगले व्हावे असे ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात कशाचीही काहीही कमी पडत नाही. जीवनात चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी कायम सोबत असली तर पुढचे पाऊल चुकत नाही. स्वामी म्हणतात, जीवनात जर पुढे जायला उशीर झाला म्हणजे तू हरलास असं नाही, तर उशीर झाल्याने तुझा वेग दुप्पट होतो. म्हणूनच तू स्वतःवरती विश्वास ठेव. बाळा, जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगलं हत्यार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसू आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आहे. टेन्शन घ्यायचं नाही, कोणाचं वाईट करायचं नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहायचं आणि आयुष्य बिनधास्त जगायचं. स्वामींच्या नामात तल्लीन व्हायचं. स्वामींचे नाम तल्लीनतेने, आत्मीयतेने घ्यायचं आणि एका चालीमध्ये व मनाला गोडी लागेल असे घेत राहायचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. होय बाळा, सर्वात मोठी संपत्ती बुद्धी आहे, सर्वात चांगला धैर्य हत्यार, धैर्य आहे, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ते तू नक्कीच त्याने आनंदाने राहू शकतोस. नामस्मरण करत राहा, सकारात्मक विचार येतील, चित्त शुद्ध होईल, मन शांत होईल, तुला उत्तम यश मिळेल, कर्ज आर्थिक अडचणी कमी होतील, तुझ्या मागील संकटे, तुझे शत्रू कमी होतील. म्हणून तर स्वामी माऊली म्हणतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हा विश्वास तुला तुझ्या भगवंतावर असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक बाळा. बाळा, स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. फक्त आपली स्वामींवर श्रद्धा हवी. स्वामी सांगतात, आयुष्याच्या प्रत्येक व्यक्ती मोलाची आहे, फक्त त्या व्यक्तीची किंमत वेळ आल्यावरच कळते. विसरणे सोपे आहे रे, पण आठवण आल्यावर जो त्रास होतो त्याला सामोरे जाणं खूप अवघड आहे. होय, गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर आलेले असलेले आयुष्य भरभरून आनंदाने जग. ज्या व्यक्तीचं मन सुंदर असतं त्याच्या विचारात माणुसकीचा दरवळ असतो, वागण्यातून तो भरभरून चांगुलपणा झिरपत असतो आणि ज्याच्या शब्दाशब्दात आपुलकीचा झरा खळखळत असतो अशा व्यक्तीस देव स्वतः शोधत येतो. म्हणून तू चांगला राहा. तुझी परिस्थिती कितीही वाईट असू दे, परिस्थिती कितीही फाटकी असली तरी चालेल, आयुष्य मात्र फुलासारखं हसत खेळत आणि राजासारखं थाटात जग. एखाद्या श्रीमंताला विचारायला पाहिजे की आपण यापेक्षा गरीब तर नाही ना. स्वामींचा आशीर्वाद मिळतो ज्यांना, त्या सर्वात श्रीमंत त्या भक्तांच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. सुख समृद्धीचा अंत कायमच त्याच्या आयुष्यात भरभराट घेत असतो. होय माझ्या लेकरा, जेव्हा खिशाला भोक पडेल तेव्हा सर्वात आधी नाण्यापेक्षा नाती गळून पडतात. होय, आणि तुझ्या सोबत कोणी नाही हे मला माहीत आहे. तू खूप दुःखी आहेस, पण चिंता करू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, कारण तू माझा लाडका भक्त आहेस. जर ह्यावर विश्वास असेल तर मी स्वामी आईचा लाडका बाळ आहे असे टाईप कर आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तू शेअर कर. बाळा, तुला वाटत असेल की तुझ्यासोबत कोणी नाही, सगळ्या नात्यांनी तुला झिडकारलं, तर तू भगवंताकडे एकच प्रार्थना कर, भगवंता मी जर चुकत असेल तर मला सुधार, मी हरवलं असेल तर मला मार्गदर्शन कर, मी हार मानली असेल तर मला पुढे जायला शिकव. लक्षात असू द्या, आयुष्य हे कोणताही खेळ खेळा, पण खेळताना समोरच्या व्यक्तीच्या वयाचा आणि बोलताना त्याच्या भावनांचा विचार करून खेळा. कारण दिवस जरी चोवीस तासाने बदलत असलं तरी वेळ मात्र सेकंदा सेकंदाने बदलत असते.
होय, त्यामुळेच आयुष्य जगत असताना तू समजून जग. अंधारात स्वतःची सावली देखील साथ सोडून देते बाळा. म्हणून आयुष्याच्या वाटेवर चालण्याची हिंमत ठेव. होय बाळा, काही व्यक्तीसाठी आपण काही काळापुरतंच खात खास असतो. नात्यांची माळ जेव्हा तुटते ती पुन्हा ओवायला घेतली तर माळ छोटी होते, कारण भावनेचे काही मोती निसटून गेलेले असतात. स्वतःच्या स्वप्नासाठी स्वतः झटायचं असतं, कारण या जगात मदत करणारे काही वेळेनंतर उपकाराची भाषा बोलू लागतात. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे जर कोणी असेल तर नक्कीच मार्ग सापडतो. म्हणूनच जर तुला वाटत असेल की नामाने काय होणार आहे, पण माझ्या लेकरा, ही चूक तू करू नकोस. अशी चूक तू आयुष्यात कधीच पुन्हा असं बोलू नकोस, मनात देखील आणू नकोस. नामात किती शक्ती आहे याचा अनुभव नाम घेऊन पहा. ज्याला नामाची गोडी लागली श्री swami samarth ते त्यांना कायमच त्यांनी साथ दिली आहे. भक्तांसाठी ते नक्कीच धावून आलेले आहेत आणि अशक्यही त्यांनी शक्य केलेलं आहे, फक्त विश्वासामुळे. जर तुझाही तुझ्या भगवंतावरती विश्वास असेल तर हा संदेश तू कमीत कमी सात जणांना शेअर कर आणि बघ, येत्या सात दिवसात तुझ्या आयुष्यात एक चांगला चमत्कार नक्कीच होणार आहे. होय माझ्या लेकरा, विश्वास जर असेल तर सर्व काही शक्य होते. तू प्रयत्न करत राहा, प्रयत्नांती परमेश्वर, तर हे सत्य आहे. जर तू प्रयत्न करणे सोडून दिले तर तुझ्या आयुष्यात तुला सहज काहीही मिळणार नाही. अरे देवदेवतांना, भगवंतांना सुद्धा कर्माचे भोग चुकलेले नाहीत, तर तू तर एक साधा मनुष्य आहेस. तू हार मानू नकोस. तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. फक्त तू विश्वास ठेव आणि बघ, तुझ्या आयुष्यात स्वामींची साथ तुला नक्कीच मिळणार आहे. तुझा तो प्रत्येक संघर्षाचा प्रवास सुखकर होणार आहे. घाबरू नकोस. तुझे प्रयत्न प्रामाणिक आहे, सुयोग्य आणि कर्म स्वच्छ असेल तर तुझे वाईट कधीच होणार नाही. आपलेपणा फक्त दाखवण्यासाठी नाही, तर वेळ प्रसंगी सोबत राहून सिद्ध करावं लागतं. हे माझ्या लेकरा, कधीही लवकर जाग येणं हे फायद्याचे आहे. मग ती झोपेतून असो किंवा अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. सांगायचं काहीच नाही, मागायचं पण काहीच नाही. जे द्यायचं ते स्वामी तुम्हाला नक्कीच देणार आहेत. स्वामी तुमच्या कृपेने मिळू दे आयुष्याचा मार्ग तुमच्या चरणाशीच. स्वामी भक्तांनो, सर्व मार्ग सापडतो, स्वर्ग तुम्हाला मिळणार आहे.
होय माझ्या लेकरा, शरीराची अनेक औषधे मेडिकलमध्ये मिळतील, पण मनाचा इलाज तुला तुझ्या आतच मिळणार आहे. म्हणून तू दुःख करत बसू नको. मनाचा इलाज मात्र मंदिर आणि देवदर्शनाने, स्वामी नामाने, भगवंत नामस्मरणानेच होत असतो. दुःख दाराशी आलं तेव्हा मी हसून स्वागत केलं, पण समोर स्वामींना पाहून ते दारातूनच परतलं. मन भक्तिभावाने भरून जावं, मुखात स्वामीनाम असावं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हीही देवाचे नामस्मरण करत असाल तर तो नामस्मरण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करा की तुम्ही कोणते श्लोक किंवा कोणत्या देवाचं नामस्मरण करत असता. आणि पहा, तुम्ही जितकं नामस्मरण कराल तितकी त्याची शक्ती वाढत जाते आणि भगवंताचे प्रिय तुम्ही होत जाता. मुखात माझ्या कायम स्वामीनाम असावं, जिथे माझं मस्तक झुकेल तिथे माझ्या स्वामींचं स्थान असावं. तू मला स्वतःला कळत नाही तितके तुमच्या मनात काय चालू आहे ते भगवंताला कळत असते. नामस्मरण करताना तुम्ही त्याला पाहत नसता, पण भगवंत तुम्हाला पाहत असतो, कारण तो तुमच्या हृदयातच असतो. तुम्ही नाम घेता म्हणून भगवंत तुमच्या मागे पुढे सोबत चालत असतो. म्हणूनच माणसाचे अनुभव आणि कर्म हे दोन गुरु आहेत. कर्म लढायला शिकवतं आणि अनुभव जिंकायला. कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी सुख देऊन जात नाही, पण कोणाला आनंद मिळवावा म्हणून स्वीकारलेलं दुःख नेहमीच सुख देऊन जातं. बिकट आहे आयुष्याची वाट, या वाटेवर सदैव लागावी मला स्वामींची साथ. प्रत्येक नवी सकाळ हा पुनर्जन्म असतो, त्यामुळे काल काय झालं हे विसरून नवीन सुरुवात करा आणि आजचा दिवस अधिक सुंदर बनवा. विचारांनी माणूस बदलतो आणि विचार शब्दांनी व्यक्त होतात. शब्दांमध्ये अशी शक्ती आहे, जगासमोर कितीही देखावा केला तरी कर्म हे कर्मच असतात. आज ना उद्या ते भोग भोगावेच लागतात. म्हणून नित्य नियमाने तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा आणि नित्यमनी भगवंताचा ध्यास तुमच्या मनात ठेवा. कारण स्वामी तुझ्या कारणे माझ्या प्रत्येक श्वास असावा, तुझ्या पायरीशी मला माझं अस्तित्व दिसावं. स्वामी मज विसावा, मस्तकी माझ्या सतत तुझा हात असावा. मी निघालो सुखाच्या शोधात आणि स्वामींनी सर्व सुख माझ्या झोळीत टाकावा. श्री swami samarth, जय जय swami samarth. बाळा, ज्या दिवशी तू तुझे विचार मोठे करायला सुरुवात करशील त्याच दिवसापासून मोठे मोठे लोक तुझा विचार करायला सुरुवात करतील. कल्पना सुंदर आहे, पण त्यासोबत तू जगू शकत नाही. वास्तविकता कडवी आहे, पण तिला तू सोडू शकत नाही.
स्वतःच्या आनंदासाठी स्वतःशीच लढण्यापेक्षा काही मिनिटं का होईना स्वतःसाठी जगणं सुरू करायला हवं. होय, माणूस कसा पण दिसायला असो, पण त्याचं मन चांगलं असायला पाहिजे. त्याच्याकडे पैसा असो नसो, संपत्ती असो नसो, पण त्या व्यक्तीकडे माणुसकी असायला पाहिजे. जीवनात खूप अडचणी आहेत, पण कधीच कोणावर हसायचं नाही. कारण कोणतीही परिस्थितीत जर जगायचं असेल तर मग हसत हसत जगायचं. ते परिस्थितीवर, पण कोणाच्या परिस्थितीवर हसायचं नाही. परिस्थितीला हसून आपण आपली परिस्थिती बदलायचं, पण कोणाला दुःख द्यायचं नाही, कोणाच्या आयुष्यावर परिस्थितीवर हसायचं नाही. नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला आपल्या हाताखाली बाळग. आयुष्यात जास्त सुंदर वाटतं भविष्याचे चित्र काढण्यापेक्षा वर्तमानातलं चित्र पूर्ण कर. होय माझ्या लेकरा, आयुष्य जास्त सुंदर तुला बनवेल. कायमच्या मागण्या करण्यापेक्षा कधीतरी काहीतरी तू देऊन पहा, बघ त्याचा आनंद तुला नक्कीच मिळतो की नाही. जर तुला आयुष्यात सुंदर आणि आनंदाने भरभरून घालवायचं असेल तर आपल्याला कोण हवं आहे यापेक्षा आपण कोणाला हवे आहोत हे सुद्धा कधीतरी तू बघ. आयुष्य जास्त सुंदर वाटेल. आयुष्यातले तारे तुला कायमच दिसू लागतील. आकाशातले तारे तू कधीच मोजू शकत नाहीस. माणसाच्या गरजा कधीच संपत नाही. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहा आणि आयुष्य जास्त आनंदाने सुंदर तू जग. आयुष्यात पुढे जायचं असेल तर धाडस अंगी असायला हवे. त्यासाठी तुला वेगळं काहीही करण्याची गरज नाही. बेधडक आणि मनाप्रमाणे योग्य पद्धतीने तू काम कर, याने तुझं धाडस वाढेल. होय माझ्या लेकरा, देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आनंदी नाही. जीवन एक परीक्षा आहे. यात बरेचसे लोक नापास होतात, कारण ते इतरांची कॉपी करतात. प्रत्येकाच्या आयुष्याची प्रश्नपत्रिका वेगळी असते हे त्यांच्या लक्षात येत नाही. होय, स्वतःला न पडणाऱ्या गोष्टी, न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे तू नाकारायला शिक आणि त्यातच तुला समाधान मिळणार आहे. तुला वाटत असेल की प्रत्येकाचं चांगलं करत जावं, पण नाही बाळा, ते शक्य नाही. प्रत्येकाची मनं तू जपू शकत नाहीस. प्रत्येकाची वेळ आणि परिस्थिती वेगळी असते. त्यांची वेळ जर चांगली आली तर ते तुला विसरून जातील. त्यांच्या वाईट काळात तू चांगली वेळ आणून दिली आहेस ते तू ते विसरून जातील आणि तुला नाकारतील, धिक्कारतील. तेव्हा माझ्या लेकरा, तू दुःखी होऊ नकोस. ये माझ्याकडे ये, मी तुला माझ्या कुशीत घेत आहे आणि ते सर्व दुःख मी आता बाजूला करत आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त सुख, समाधान, समृद्धीच येणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि हा विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप कर आणि हा संदेश तू आपल्या प्रियजनांना शेअर कर. बाळा, स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे तू नाकारायला शिक. जीवनात कधीच पश्चाताप करण्याची वेळ तुला येणार नाही.
स्वतःच्या मनावर ताबा तू ठेव आणि परिस्थिती किती वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल, इतरांबद्दल पॉझिटिव्ह राहा. चांगले विचार कर. तू जसा विचार करशील तसंच तुझ्या आयुष्यात घडणार आहे. होय, स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडून घेण्यापेक्षा तू स्वतः सोडव. चुकलं तरी तुला त्याचा दुःख नसणार आणि चांगलं झालं तर त्याचा आनंद तुला असणारच. वेळ सुटेल आणि योग्य उत्तरही तुला मिळेल. इच्छेतून हक्कात आणि हक्कातून शब्दात जी उमटते ती खात्री, स्मृतीतून कृती आणि कृतीतून समाधानात जी दिसते ती जाणीव, मनातून ओठावर आणि ओठावरून पुन्हा मनात जाते ती आठवण. आयुष्य नेहमीच नवीन संधी देत असते. त्याला सोप्या भा शब्दात आज असे म्हटले जाते. आणि उद्याचा विचार करत बसू नका. गेला तो कालचा दिवस, त्याची चिंता करू नका. आजचा दिवस आनंदाने भरभरून तुम्ही जगा. होय, जर तुमचं मन शांत आणि स्थिर असेल तरच त्यात प्रतिबिंब तुम्हाला दिसेल. जर तुमचं मन अस्थिर असेल, खळबळत असेल तर नाही. तसंच मन तुम्ही शांत ठेवा. शांत मनात चांगले प्रतिबिंब दिसतात, मार्ग मिळत असतात. म्हणून स्थिरता आणि शांतता ठेवा, यशाचा मार्ग नक्की दिसेल. व्यक्ती कितीही आपल्या बुद्धिमत्तेनुसार किंवा चातुर्याने जीवन जगत असला तरी नियतीने ठरवून दिलेले यश, अपयश, संकटे त्याला स्वीकारावेच लागतील. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच परत मिळत नाही. जे आपल्याला हिशोबात बसत नाही त्यांचा विचार करायचा नाही, मग ती वस्तू असो किंवा माणसं. हे माझ्या लेकरा, प्रत्येक दिवसाची सुरुवात तू माझे नामस्मरण घेऊन कर, सकारात्मकतेने कर, पॉझिटिव्हिटी घेऊन कर. प्रत्येक दिवस प्रेमाने घालव. दिवसाचा शेवट शांत चित्ताने माझेच नामस्मरण कर. बघ, हाच देवापर्यंत पोहोचवण्याचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्ही बरोबर आहात तर कधीच सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्ष देईल. एका क्षणात दृष्टिकोन बदलणं हे साधं सुध सिद्धांत नाही. जगातील सर्वात अवघड गोष्ट म्हणजे विचार बदलणं. इतर गोष्टी केव्हाही बदलता येतील. आज आवडलेली गोष्ट उद्या फेकून देता येते, पण नवा विचार स्वीकारणं ही खूप मोठी घटना आहे आणि तो क्षण साजरा केलाच पाहिजे. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचं पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. होय, जर माणसाने शिक्षणाआधी संस्कार, व्यापाराआधी व्यवहार आणि देवाआधी आईवडिलांना समजून घेतले तर जीवनात कोणतीच अडचण त्याला येणार नाही. म्हणूनच तर म्हणतात, भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आई आपल्याला कधीच एकटं सोडणार नाही. जर हा तुमचा विश्वास स्वामी आईवर असेल तर स्वामी आई मी तुझं लेकरू असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. होय माझ्या लेकरा, जीवनात कोणतीच अडचण आता तुझ्या येणार नाही. तुझी सावली निर्माण करायची जर असेल तर तुला ऊन झेलण्याची तयारी असावी लागेल. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात आणि अधिक उत्कृष्ट चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात आणि प्रयत्न करत राहतात. आयुष्य अवघड आहे बाळा, पण अशक्य नाही. कधी कधी तुला वाटत असेल की इतरांसाठी पण आपण आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न तू कर. प्रगतीचा मार्ग चुकीच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. म्हणूनच तू घाबरू नकोस. हिंमत ही मनगटात नसते, खरी हिंमत अंतःकरणातून निर्माण होत असते, नंतर मनगटात संचार करते. मन इतकं मोठं असू दे की कोणीही तुझ्या शेजारी बसू शकेल आणि मान असं मिळव की तू उभा राहिल्यावर कोणीही बसू शकणार नाही. जग इतके की आयुष्य कमी पडेल आणि आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ, पण प्रयत्न इतकं कर की भगवंताला परमेश्वराला देणं भागच पडेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, तू शोधत असलेलं उत्तर आज भगवंत तुला देणार आहेत. फक्त भगवंतावरती तू विश्वास ठेव आणि बघ, कुणी कसं असावं या कुणी कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. म्हणून तू बाह्य सौंदर्यावर कधीच भुरळून जाऊ नकोस. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं की दुःखाचे काटे तू हसत हसत जगत आहेस, खळखळून हसत आहेस. यालाच तर दुःख म्हणतात बाळा, यालाच तर जीवन म्हणतात. आणि या दुःखातूनच जे तू आनंद शोधत आहेस तेच तर खरं तुझं यशाचं रहस्य आहे. दुःख असूनही तू दाखवत नाहीस, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना तू आणखी हसत आहेस. म्हणून जगणं खूप सुंदर आहे, त्यावर तू हिरमसू नकोस. एक फूल उमललं नाही म्हणून तू त्याला तुडवू नकोस. तुझ्या सर्व मनासारखं होणार आहे. म्हणूनच तू आता नकळतपणे भगवंताने हात तुझा धरला आहे. तुझ्या अनमोल जीवनात आता भगवंताची साथ तुला मिळत आहे. म्हणूनच शेवटच्या क्षणापर्यंत ही साथ तुला जर भगवंताची घ्यायची असेल तर तू ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. आणि बाळा, कितीही संकटे आली नाही तरी तू डगमगायचं नाही, विश्वास ठेवायचा. कारण आयुष्य हे आनंदाने भरभरून जगायचं असतं. फक्त तू तुझ्या देवावर, तुझ्यावर विश्वास ठेव. बघ, तुझ्या आयुष्यात अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होणार आहेत. आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार अशीच मी भगवंताचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही जे भगवंताकडे मागत आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री swami samarth. जय जय swami samarth. धन्यवाद.